C S M T परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा आता तैनात करण्यात आलेला आहे. तिथं असणाऱ्या सर्व आंदोलकांना तिथून हलवण्यात आलेलं आहे. मात्र पोलिसांभोवती आंदोलकांचा मोठा घेराव दिसतोय. मोठमोठ्याने ह्या घोषणा तिथं दिल्या जात आहेत. आम्ही इथून हललो तर आमच्या जरांगे पाटलांचं काय, अशी भावना तिथले आंदोलक आता व्यक्त करत आहेत. रॅपिड ॲक्शन फोर्स इथं हजर झालेली आहे. काही ठिकाणी आंदोलन आणि पोलीस यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाचीही पाहायला मिळत आहे. पण होईल तसं आणि होईल एवढं सहकार्य दोन्ही बाजूने हे केलं जात आहे. पूर्ण C S M T परिसराला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलेलं आहे. आजच कोर्टाने राज्य सरकारला हे निर्देश दिले होते की तीन वाजेपर्यंत संपूर्ण मुंबई खाली झाली पाहिजे. त्या पद्धतीने आता त्या ठिकाणी हालचाल सुरू झालेली आहे. थोडक्यात आझाद मैदान परिसरात कोर्टाच्या निर्देशाची अंमलबजावणी केली जाते. मात्र काही ठिकाणी हा मराठा समाज प्रचंड आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. आता यावर कोणीही गैरसमज करून घेऊ नका, आपण पोलिसांना राज्य शासनाला सहकार्य करावं अशी विनंती ही मराठा समाजाकडून केली जाते. मात्र तिथं असणारा मराठा आंदोलकांचा मोठा समुदाय जरांगेंना एकटं सोडायला आता तयार नाहीये. दुसरीकडे जरांगेंना आझाद मैदानात आंदोलन करण्यापासून मज्जाव केला जातोय. मात्र आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला केवळ पाच हजार लोकांना इथं थांबू द्यावं आणि आमच्या खाण्यापिण्याचं सामान इथं राहावं, एवढीच मागणी मराठा समाजाकडून तिथं केली जाते. आता हे सगळं काही शांततेत करा, मुंबई पोलिसांना त्रास होईल असं वागू नका, मुंबईकरांना त्रास देऊ नका अशी विनंतीही त्यांच्याकडून केली गेलेली आहे. आणि एकूणच जर सगळं बघितलं तर प्रकरण पार हाताबाहेर गेल्याचंही दिसतंय, ज्यामुळे मनोज जरांगेंचं हे सगळं एकूण आंदोलन दडपलं जातंय का असा प्रश्न आता निर्माण होतोय. त्यामुळे जसं विरोधक आरोप करत आहेत तसं खरंच जरांगेंच्या आंदोलनाला डॅमेज केलं जातंय का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, कालपासून सर्व आंदोलकांना आझाद मैदान सोडून मुंबई बाहेर मंडळी जाण्यास सांगण्यात आलेलं आहे. कारण आंदोलकांकडून मुंबईकरांना आणि सार्वजनिक व्यवस्थेला कसलाही त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेतला गेला. तसेच जरांगे पाटलांनी काही नियमांचं पालन केलेलं नाहीये असा सरकारचा हा युक्तिवाद होता आणि त्यामुळे सन्माननीय कोर्टाकडून हा निर्णय देण्यात आला. मात्र जरांगे पाटील हे सर्व आधीपासून जाणून होते, यासाठीच पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला. मुंबईत येणाऱ्या रस्त्यांवर चेकपोस्टची ही गती वाढवण्यात आली असून फक्त खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन येणाऱ्या गाड्यांनाच प्रवेश दिला जात आहे. त्यामुळे मराठवाड्यातील अनेक गाड्या चेकपोस्टवर अडवण्यात आल्या. आता जरांगे पाटलांनीही लोकांना वेगवेगळ्या कारणांनी बाजूला करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं गेलं आणि हे सगळं सरकारला महागात पडेल असंही ते बोलले. सध्या तरी पोलिसांनी जरांगे पाटलांना जी नोटीस दिली होती त्या नोटीशीवर जरांगेंनीही सही केलेली नाही, हेही महत्त्वाचं ठरलेलं आहे. आता या सगळ्या घडामोडीनंतर सोशल मीडियातील कव्हरेजही चर्चेत आलेलं आहे. अनेकांनी आंदोलक मुंबईतील सार्वजनिक जीवन विस्कळीत करत आहेत असं सांगितलं. आता काही ठिकाणी हॉटेल बंद करण्यात आली, ज्यामुळे आंदोलकांना ही मोठी एक अडचण निर्माण झाली. त्यामुळे गावाखेड्यातून थेट जेवण घेऊन शेकडो गाड्या या मुंबईकडे रवाना झाल्या. जेवण पाणी बंद करून सरकार काय साधतंय असा सवाल जरांगे पाटील आणि प्रत्यक्षदर्शींनी उपस्थित केला होता. त्यानंतर दोन दिवस पुरेल इतका अन्नसाठा हा मुंबईत पोहोचला. आता एकूण सगळ्या याच एकूण पार्श्वभूमीवर सदावर्तेंनी कोर्टात ही याचिका दाखल केली आणि त्यानंतर एक आदेश आला की आंदोलनाला रोज परवानगी मिळेल, मात्र शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी ती मिळणार नाही. आंदोलकांचं म्हणणं आहे की अंतरवाली सराटीत जे घडलं तेच मुंबईत घडवलं जात आहे का? कारण खासदार संजय राऊत यांनीही आरोप केला की सरकार हे आंदोलन भीमा कोरेगाव सारखं एक वळवण्याचा कुठला प्रयत्न करतंय का? कारण आंदोलकांचा आरोप आहे की सरकार प्रथम गर्दी कमी करेल, त्यानंतर अधिक नियम आणि अटी लावून त्या आंदोलनाची दिशाच बदलवेल आणि लोकांना तिथून हिंसक केलं जाईल, चिथावणी दिली जाईल, नंतर लाठीचार्ज घडवून आणला तिथं जाऊ शकतो. आता आंदोलनकर्ते असं म्हणतात की आता पुन्हा लाठीचार्ज झाला तरी ते मागे हटणार नाहीयेत, कारण जरांगे पाटलांनीही गोळ्या खायलाही आम्ही तयार आहोत असं म्हणत एक ठाम भूमिका तिथे घेतलेली आहे. आता याच दरम्यान सोशल मीडियावर पाटलांचा ए I video viral झाला, ज्यात ते उपोषण करताना समोसा खात असल्याचं दाखवलं गेलं. आंदोलनकर्त्यांचा असा दावा आहे की तो व्हिडिओ हा फेक असून जाणून बुजून बदनामी केली जात आहे. काही पत्रकारांवरही जरांगे नाराज झाले की वस्तुस्थिती न दाखवता वेगळं चित्र तुम्ही रंगवत आहात, रंगवलं जाते. अगदी आंदोलकांवर गुन्हे नोंदवले जात असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. आता सध्या कोर्टाने आंदोलनासाठी दररोज एक दिवस परवानगी दिलेली आहे. मात्र अटींचा वाढता फेरा पाहता जरांगे यांच्या शिष्टमंडळाकडून आंदोलन दडपलं जातंय असा आरोप होत आहे. सोशल मीडियावर एक महिला पत्रकाराबाबतही गैरप्रकार झाल्याच्या चर्चा या सगळ्या झाल्या होत्या, पण त्याची खात्री अजून झालेली नाहीये. दरम्यान अनंत चतुर्दशीपर्यंत सरकारकडूनच एक कठोर नियम लागू केले जातील अशी शक्यता आहे. आता गृहमंत्री अमित शहा मुंबईत आल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट घेतली होती. काही दिवसांपूर्वी शिंदेंनी वाशी येथे जरांगे यांना गुलाल लावला होता, पण सध्या ते आंदोलनापासून दूर आहेत. त्यामुळे सरकारमधील राजकीय गटबाजीही स्पष्ट होत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं होतं, जे आज त्यांनी विधान केलेलं आहे. आता याच्यामध्ये तरीही सरकार एक सकारात्मक पद्धतीने तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करत असल्याचंही बोललं जातं, कारण मराठा आरक्षणाबाबत नवा जी आर येऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवली जात आहे आणि या विषयाकडे दुर्लक्ष केल्यास संपूर्ण समाजाचा रोष सरकारवर कोसळेल आणि राजकीय एक वेगळं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे महायुती सरकार सर्वांना समाधान देणारा मार्ग काढेल अशी एक शक्यता व्यक्त केली जात आहे. मंडळी, एकूणच आंदोलकांना सुरुवातीला एक अन्न कसलंही न मिळणं, दुकाने बंद करणं, आझाद मैदान रिकामं करणं, रस्ते बंद ठेवून चेकपोस्ट वाढवणं, सोशल मीडियात बदनामी करणं आणि जरांगे पाटलांची ही एक ठाम भूमिका जी गोळ्या खाण्याची आहे, या सगळ्या एकूण घटनांमुळेच आंदोलन दडपलं जात आहे का असा एक आरोप आंदोलनकर्त्याकडूनही केला जातो. मंडळी, या सगळ्या विषयावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून जरूर सांगा आणि हो, विशेष भारी तेवढं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.